आगामी बिहार निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं आज जागा वाटप जाहीर केलं. त्यानुसार भाजपा 101, जदयू देखील 101 जागांवर निवडणूक लढवणार आहे. तर लोजपा म्हणजेच लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाला 29 जागा देण्यात आल्या असून उपेंद्र कुशवाह यांच्या रालोमोला 6 आणि जितनराम मांझी यांच्या हम म्हणजेच हिंदुस्थानी आवाम मोर्चा पक्षाला 6 जागा देण्यात आल्या आहेत. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात परस्पर सहमतीनं हे जागावाटप पूर्ण केल्याचं तावडे यांनी म्हटलं आहे. या जागावाटपाच्या निर्णयाचं रालोआतल्या घटक पक्षातल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केलं असून सर्व घटक पक्ष बिहारमध्ये पुन्हा रालोआ सरकार स्थापन करणारच असा दृढ निर्धार व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं. तिकीट वाटपाच्या दृष्टीनं आणि उमेदवारांची यादी अंतिम करण्यासाठी भाजप केंद्रीय निवडणूक समितीची बैठक नवी दिल्लीत पक्ष मुख्यालयात सुरू आहे. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजपा अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे अन्य नेते उपस्थित आहेत. या बैठकीत निवडणुकीसाठीच्या रणनीतीचा आढावाही घेतला जात आहे. इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांमध्येही जागा वाटपाबाबत चर्चांच्या फेऱ्या सुरू आहेत. राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस पक्षानं काल आपापल्या नेत्यांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या.